चला तर विद्यार्थी मित्र, आज आपण शिकू तुम्हाला वर्गमूळ काढा ट्रिकनुसार. तीन हजार पंचवीस या संख्येचे वर्गमूळ काढा. चला तर मग सर्वप्रथम आपण काय लिहून घेतले, एक ते दहापर्यंतचे वर्ग लिहून घेतले. तर मग जे वर्ग आहे, जे वर्गामध्ये एकक स्थानी जे पाच असला आणि इकडे काय ह्या संख्येमध्ये पाच आहे, तर मग इथं ही ट्रिक लागू होते. चला तर मग इकडं एक पाच आहे, तर मग इथं पाच लिहून घेतला, याचं हे संपलं. नंतर काय करायचं, दुसरी संख्या उचलायची तीस, कारण ही पूर्ण वर्ग संख्या आहे म्हणून इथं या संख्येला दिला आपण सोडून. नंतर यायचं तीसकडे. आता तीस ही संख्या वर्गमुळामध्ये पूर्ण वर्गाच्या संख्या आहे, त्या वर्गमुळामध्ये याच्यापेक्षा छोटी संख्या पूर्ण वर्ग संख्या कोण ही पंचवीस आहे. मग तीस वजा पंचवीस किती उरले, पाच. पाच इकडे दशक स्थानी लिहून टाकायचे. झालं तुमचं उत्तर. जर तुम्ही पंचावन्न गुणिले पंचावन्न केलं तुमचं उत्तर काय येईल, तीन हजार पंचवीस येईल. म्हणजे ह्या संख्येचा जे वर्ग आहे हे काय हे, आणि याचं वर्गमूळ कोण आहे, पंचावन्न आहे. अशा प्रकारे तुम्ही वर्गमूळ काढू शकता.